उपवासाच्या दिवशी जर साबुदाणा भिजत घालायचं विसरला असाल ना तर काही हरकत नाही. आज आपण झटपट होणारी उपवासाची थाळी बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी नीता, नीताच्या किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला झटपट होणारी उपवासाची थाळी बघूयात. सर्वात आधी आपण वरीचा डोसा पाहणार आहोत. त्यासाठी 1 वाटी वरई घेतली आहे, 1/4 वाटी साबुदाणे घेतलेत, अर्धा वाटी दही घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ, पण इथे मी 1 चमचा मीठ घेतलं आहे आणि पाणी आपल्याला गरजेनुसार घ्यायचं आहे. वरई आणि साबुदाणा आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे आणि मिक्सरमधून जर तुम्हाला वाटलं की ते अजून जाडसरच आहे मग त्याला तुम्ही थोडंसं चाळून घेतलं तरीही चालेल, पण जरा हे डोशाचं पीठ आहे जरा थोडंसं जाडसरच असावं, त्याच्यामुळे काय होतं डोसा पण छान कुरकुरीत होतो. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये दही ॲड करायचं आहे. एकाच वेळी आपल्याला जास्त पाणी त्यामध्ये ॲड करायचं नाही, थोडं थोडं करून आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आता मी सर्वात आधी इथे 1/4 कप पाणी ॲड केलं, त्यानंतर मी पुन्हा त्याच्यामध्ये 1/4 कप पाणी ॲड केलं आहे. असं मला अर्धा कप पाणी ह्या गोष्टीसाठी लागलेलं आहे, कारण आपल्याला हे पीठ खूप जास्त पातळसर पण नाही करायचं आहे आणि खूप घट्टसर पण नाही करायचं आहे, असं मीडियमच आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. आता हे पीठ फर्मेंट किती वेळ करावं? जर तुमच्याकडे वेळ असेल तर जास्तीत जास्त 2 तास तरी हे पीठ फर्मेंट करावं. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर 10 ते 15 मिनटं ठेवलं तरीही चालेल. जर तुम्हाला संध्याकाळी डोसे करायचे असतील तर तुम्ही दुपारी जरी हे पीठ तयार करून ठेवलं ना तरीही चालेल, कारण जितके वेळ आपले हे पीठ फर्मेंट होईल ना तितका आपला डोसा अजून चवीला छान लागतो. आणि त्यानंतर मी यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. आता मीठ ॲड करायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं पीठ जास्त पातळही नाही झालं आहे, जास्त घट्टसरही नाही झालं आहे, असं मीडियम आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपण फर्मेंट करायला ठेवूयात, तोपर्यंत आपण चटणी करायला घेऊयात. चटणीसाठीही आपल्याला जास्त काही साहित्यांची गरज नाही. इथे मी 1 वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, कढीपत्ता तडक्यासाठी घेतला आहे, दही घ्यायचं 1 चमचा, चवीपुरतं मीठ आणि शेंगदाणे घ्यायचे. शेंगदाणे आपल्याला 2 ते 3 चमचे शेंगदाणे घ्यायचे. आता तुमच्याकडे जर कढीपत्ता वापरत असाल तर तुम्ही कढीपत्त्याचा वापर करू शकतात, नाही वापरलं तरीही चालेल. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, शेंगदाणे, मिरची, मीठ आणि दही ह्या सगळ्याच गोष्टी मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायच्या आहेत. आणि तडक्याला इथे मी लाल तिखट किंवा लाल मिरची वापरली तरीही चालेल आणि कढीपत्ता वापरलेला आहे. आता झटपट आपली चटणी तर तयार झाली. पटकन आपण भाजी करायला घेऊयात. भाजीसाठी सुद्धा खूप काही जास्त साहित्यांची गरज नाही. इथे मी उकडलेले बटाटे घेतलेत. जर तुम्ही उकडलेले बटाटे नाही घेतलेत तरीही चालतील. आता उकडलेले मी 2 बटाटे घेतलेत. तिखटासाठी मी 4 ते 5 मिरच्या घेतल्यात, कढीपत्ता घेतलेला आहे आणि शेंगदाण्याचं कूट. पण हा शेंगदाण्याचा कूट आहे ना तो खूप जास्त पावडरसर नाही पाहिजे, जरा थोडासा जाडसरच पाहिजे, मग ती भाजी खाण्याची मजा ना काही वेगळीच असते.
इथे कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे जिरे किंवा अजून काही गोष्टींचा मी वापर केलेला नाही आहे, फक्त कढीपत्ता वापरलेला आहे. जर तुमच्याकडे जिरं वगैरे काही वापरत असतील तर तुम्ही ते वापरलात तरीही चालेल. आता मिरच्या आहे ते चांगल्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता मिरच्यांनाही चांगल्या मिनिटभर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये उकडलेले बटाटे ॲड करायचे आहेत. आता जर उकडलेले बटाटे नसतील तर तुम्ही जे आपले साधे बटाटे आहेत त्यांनाही चांगलं परतून घेऊ शकता. आता माझ्याकडे बटाटे अवेलेबल होते म्हणून मी उकडलेले बटाटे वापरलेले आहेत. आता ह्या बटाट्यांना जास्त काही परतण्याची गरज नाही, ह्याला मिनिटभर परतून घ्यायचं आहे आणि जो आपण शेंगदाण्याचा कूट होता तो त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. सर्वात शेवटी आपल्याला चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि पुन्हा एक अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं आहे आणि तयार झाली आपली झटपट उपवासाची भाजी. आता चटणी झाली, भाजी झाली, आता आपण डोसे करायला घेऊयात. आता डोस्यांना मी चांगलं अर्धा तास फर्मेंट करायला ठेवलं होतं. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही तास ते 2 तास नक्कीच ठेवू शकता. आता पीठ तुम्ही बघू शकता जास्त पातळसर नाही किंवा जास्त घट्टसर नाही. तुम्हाला जर वाटलं की पीठ जर जास्त घट्टसर झालं आहे तर थोडंसं पाणी ॲड केलं तरीही चालेल. आता डोसे करायच्या आधी तवा पहिला चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा आहे आणि त्यावर पहिल्यांदा डोसा टाकताना तव्याला चांगलं तेल लावावं आणि व्यवस्थितरित्या ते पुसून घ्यावं, जेणेकरून काय होतं आपला जो तवा आहे तो व्यवस्थितरित्या त्याचं टेम्परेचर सेट होतं. आता तवा चांगला गरम झाला की पुन्हा त्याच्यावर थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि ते व्यवस्थितरित्या पाणी पुसून घ्यायचं आहे, म्हणजे पुन्हा आपल्या तव्याचं टेम्परेचर थोडंसं कमी होतं आणि त्यानंतर डोसा ॲड करायचा आहे. डोसा टाकत असताना गॅसची फ्लेम मात्र थोडीशी हाय करायची आहे, जेणेकरून आपल्या डोशाला जाळी मात्र खूप सुंदर येते. डोशाला तोपर्यंत पलटायचं नाही जोपर्यंत ते स्वतःचं काठ सुटत नाही. तुम्ही बघू शकता लगेच अर्ध्या मिनिटभरात त्याच्या काठा लगेच सुटायला सुरुवात होतात. त्याच्यानंतरच आपल्याला डोसा पलटी करून घ्यायचा आहे. तयार झाले आपले झटपट डोसे. चला पटकन थाळी बनवायला घेऊयात. तर थाळीमध्ये डोसे आहेत, आपली मस्तपैकी झणझणीत बटाट्याची भाजी आहे, त्यासोबत दही आहे, चटणी आहे आणि भुईमुगाच्या शेंगासुद्धा आहेत आणि गोडासाठी आपला राजगिऱ्याचा लाडूसुद्धा आहे. कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर माझ्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि ही रेसिपी आपल्या मित्रमंडळींसोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच आपल्या नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.